आजही एकविसाव्या शतकात स्त्रियांवर होणाऱ्या घरगुती हिंसेचा प्रश्न गंभीर आहे. समाज कितीही पुढे गेला असला तरीही अनेक ठिकाणी महिलांना मानसिक, शारीरिक आणि आर्थिक शोषणाला सामोरे जावे लागते. घरात सुरक्षित असायला हवं हे स्थान अनेक महिलांसाठी संघर्षाचे ठिकाण असते. पती पत्नींमधील भेदभाव, संशय, अहंकार, दारू किंवा इतर व्यसनामुळे अनेकदा हिंसक वागणूक दिली जाते. अनेक स्त्रिया हे केवळ सहन करतात, कारण समाजात स्त्रियांनी सहन करावे ही मानसिकता अजूनही टिकून आहे. आजच्या काळात स्त्रिया केवळ घरकामपुरत्या मर्यादित नाहीत. त्या घर, मुलं, सासर, माहेर सगळ्यांचा सांभाळ करतात, ऑफिसचे जबाबदारीने कामही करतात आणि समाजात त्यांना स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी सतत संघर्षही करावा लागतो. तरीही त्यांना कुटुंबाकडून अपेक्षित मान सन्मान आणि पाठिंबा मिळतोच असं नाही. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असूनही काही महिलांना निर्णय स्वातंत्र्य नाकारले जातात. मानसिक छळ, टोमणे, कमीपणा देणे किंवा घरातील हिंसा ही अशी सूक्ष्म कारणे आहेत. समाजात त्यांना स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी सतत संघर्ष करावा लागतो. तरीही त्यांना कुटुंबाकडून अपेक्षित मान सन्मान आणि पाठिंबा मिळतोच असं नाही. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असूनही काही महिलांना निर्णय स्वातंत्र्य नाकारले जातात. मानसिक छळ, टोमणे, कमीपणा देणे आणि घरगुती हिंसेचे हे काही सूक्ष्म स्वरूप आहे, जी अनेकदा दुर्लक्षित केली जातात. महिला सबलीकरण आणि शिक्षणामुळे परिस्थितीत काही सुधारणा झाली असली तरी समस्या पूर्णपणे संपलेली नाही. अनेक स्त्रिया भीती, समाजाची भीड, मुलांचे भविष्य आणि घर उद्ध्वस्त होईल या विचाराने तक्रार करत नाहीत. काही वेळा कुटुंब आणि समाज देखील त्यांना शांत राहण्यास भाग पाडतो. यामुळे पीडित महिलांना न्याय मिळवणे कठीण होते. कायदे असूनही त्यांची प्रभावी अंमलबजावणी आणि महिलांना योग्य आधार मिळणे गरजेचे आहे. घरगुती हिंसा रोखण्यासाठी मानसिकतेत बदल होणे आवश्यक आहे. पुरुषांनीही महिलांना समान हक्काचे स्थान द्यावे, त्यांच्या भावनांची कदर करावी आणि त्यांच्याशी समजून घेण्याचा प्रयत्न करावा. महिलांनीही आपल्या अधिकारांबाबत जागृत राहावे, अन्याय सहन न करता त्यावर आवाज उठवावा. समाजातील प्रत्येकाने मिळून ही समस्या मुळासकट दूर करण्याचा प्रयत्न करायला हवा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.